नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बालविवाह निर्मूलन आणि स्त्री पुरुष समानता या विषयावर वक्तृत्व स्पर्धा. GS9 news साठी सिल्लोड प्रतिनिधी धनंजय हजारे. आज दिनांक 24 ऑगस्ट रोजी सिल्लोड जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील श्री छत्रपती शिवाजी विद्यालय येथे सक्षम बालविवाह निर्मूलन प्रकल्प अंतर्गत बालविवाह निर्मूलन आणि स्त्री पुरुष समानता या विषयावर वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री संजीव दौंड हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाच्या प्राध्यापक श्रीमती IC Salunkhe, Sillod आगाराचे आगार व्यवस्थापक श्री विजय कळवणे, आगार लेखागार श्रीकृष्णा कावले यांची उपस्थिती होती. या प्रसंगी शाळेच्या 20 विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. शाळेचे शिक्षक रमेश परदेशी यांनी शिक्षणाच्या समान संधी या विषयावर आपले विचार मांडले, तर प्राध्यापक श्रीमती साळुंके यांनी मुलामुलींना एक समान शिक्षण मिळाले तर या विषयावर आपले विचार प्रकट केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. तदनंतर अध्यक्ष व प्रमुख पाहुणे यांचा शाळेच्या वतीने शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती तायडे व श्रीमती काळे यांनी केले. परीक्षक म्हणून श्री सोनवणे सर, श्री सपाटे सर व श्री ताटू सर यांनी काम पाहिले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे शिक्षक Dapke sir, Magar sir, Maske sir, Kollod sir, Rajput sir, Pakhare sir, Pardeshi sir, Kalbhile sir, Bhandre sir, Daund sir, Kale sir, Sawant sir तसेच शिक्षकेतर कर्मचारी यांनी प्रयत्न केले. कार्यक्रमाच्या शेवटी श्री गणेश चव्हाण यांनी आभार प्रदर्शन केले.
पण मी या ठिकाणी आलो. आज आपल्या ह्या शाळेमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे म्हणजेच स्त्री पुरुष समानता व बालविवाह प्रतिबंधक या संदर्भात जी वक्तृत्व स्पर्धा आयोजित केलेली आहे, अतिशय चांगल्या पद्धतीचा असा हा उपक्रम आहे. आज आपल्या भारत देशामध्ये बालविवाह प्रतिबंधक कायदा हा 2006ला लागू झालेला आहे. सर्वप्रथम हा कायदा हिमाचल प्रदेशमध्ये 2007मध्ये लागू झाला आणि त्याच्यानुसार आज संपूर्ण भारतामध्ये मुलीचं वय हे 18 वर्ष आणि मुलाचं वय हे 21 वर्ष असं निश्चित करण्यात आलेलं आहे. तर त्या पद्धतीने आता त्याची अंमलबजावणी पण झालेली आहे. परंतु आज देखील बऱ्याचशा ग्रामीण भागामध्ये हा मुलींचा बालविवाह झालेला आपल्याला दिसून येत आहे. तर त्यासाठीच एक जनजागृती म्हणून या ठिकाणी हा अतिशय चांगल्या पद्धतीचा हा कार्यक्रम या ठिकाणी संयोजकाने शाळेने आयोजित केलेला आहे.
त्यांचे करून पाहावे, कारण आपल्याला एके ना एके दिवशी गरज पडते. म्हणून परावलंबी न राहता स्वावलंबी बनावं. अरे मित्रांनो, सरकारने तर शिक्षणाची संधी दिलेली आहे, त्या संधीचा लाभ घ्या. मुला मुलींना जर समान शिक्षण मिळाले तर मुलगा मुलगी कोणत्या क्षेत्रात पुढे असू शकतात. मुलींना जर शिकवले तर ती मुलगी कोणत्याही क्षेत्रात मुलाच्या खांद्याला खांदा लावून काम करू शकते. तिच्यात पण एक जिद्द असते, पण ती अडते एका गोष्टीमुळे, ती म्हणजे आई वडिलांनी नाही सांगितल्यावर. अरे आई वडिलांना पण त्यांच्या मुलींना शिकवा वाटते, पण ते घाबरतात या युगाला आणि जगाला. या जगाला न घाबरता तिला शिकू द्या, कारण ती शिकली तर ती स्वावलंबी बनू शकते. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे ती बालविवाह कायदा थांबवू शकते. बालविवाह थांबवू शकते. तिला स्वयंपाकघरात न ठेवता तिला शिकू द्या, तिला व्यवहार करायला शिकवा. अरे मित्रांनो, आजच्या युगात साक्षर असलेला स्वतःचे पोट भरू शकतो, तो परावलंबी राहता स्वावलंबी बनू शकतो. पण त्यासाठी गरज आहे समान शिक्षणाची. या समान शिक्षणामुळे प्रगती झपाट्याने होऊ शकते. प्रगती व्हायला वेळ नाही लागणार. मुलींना जर शिकवायचे असेल तर त्यांच्या आईवडिलांच्या मनात बिंबवावं लागेल, तरच ते कदाचित मुलींना शिक्षणासाठी पाठवतील. पण मात्र काही आईवडील असे आहे जे स्वतःहून मुलींना शिक्षणासाठी पाठवतात. मुलींना तर काही सुविधा उपलब्ध आहे, काही सवलती पण आहे, त्याचा लाभ घ्या. आणि शिक्षणासाठी आर्थिक अडचण असली तर काही शिष्यवृत्ती सुद्धा आहे. स्त्री पुरुष समानतेची सुरुवात आपल्याला आपल्या शाळेतून आणि घरातूनच करावी लागेल. त्यासाठी आपल्याला स्वतःमध्ये खूप मोठा बदल करावा लागेल. अरे एखाद्या मुलीला गिफ्ट देण्याऐवजी तेच गिफ्ट आपल्या आईला किंवा बहिणीला द्या आणि त्यांच्या चेहऱ्यावर आनंद बघा, त्या खूप खुश होईल. आणि मित्रांनो, आपल्या घरात जर का भाऊ किंवा बहीण असेल तर आई वडिलांना समजावून त्यांना शिक्षणासाठी पाठवायला सांगा. त्यांना शिक्षणासाठी पाठवायला सांगा. स्त्री पुरुष समानता अजून बळकट करण्यासाठी काही मुला मुलींना एकमेकांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलावा लागेल. मुलांना भाऊ म्हणून आणि मुलींना बहीण म्हणून पाहावं लागेल. तेव्हाच आपण म्हणू शकेल की समानतेची सुरुवात कमीत कमी आपल्या शाळेतून झाली. आणि तुम्हाला एकच कळकळीची विनंती करते की मित्रांच्या बरोबर इतर कामात न करता अभ्यासात करा. एक महत्वाची गोष्ट म्हणजे की अरे एखादी स्त्री किंवा मुलगी असेल तर तिला आपली बहीण म्हणून पाहावं, कारण आजकाल आपण समाजात तर ऐकत आहोत, अरे स्त्री पण एक भारताचा नागरिक म्हणून संबोधले जाते, मग तिच्यावर इतके अत्याचार का? स्त्रियांना घराबाहेर पडायचे काम नाही. तिला सक्षम बनवायचे असेल तर या समाजाचा दृष्टिकोन बदलला पाहिजे, तेव्हाच ती पुढे येऊ शकते. नाहीतर आतापर्यंत स्त्री फक्त मागेच आहे. तिला पुढे आणायचे असेल तर ह्या सर्व सुधारणा झाल्या पाहिजे. अरे आपण या भारताला माता म्हणतो, तर मग या समाजातल्या प्रत्येक स्त्री आपल्या माताच आहे ना, मग तिच्यावरचे इतके अत्याचार थांबले पाहिजे. एवढीच मी तुम्हाला विनंती करते. धन्यवाद.